अरे हो, टाटा टाटा.
तर हा आहे मीटर बसवलं इथे.
नवीन.
अरे वा, मॅट मी बघितलंच, लक्षच नाही माझं मॅट.
इकडे मूर्ती लावायचं काम चालू आहे. मूर्ती
ही आमची बाप्पाची मूर्ती आहे.
मूर्ती व्हाईट आहे, पण ती आम्हाला वाटली ऑरेंज कलरची, पण नाही. सर्वांना शुभ सकाळ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे पुन्हा आमच्या चॅनलवर. सो मॉर्निंग झालेली आहे आमची आणि आताच नाश्ता वगैरे झाला आणि ही बाईला काय करते?
झोपवते.
झोपवते. सो मी चाललो आता थोडंसं बाहेर, रिक्षाला पिवळा पट्टा मारायचे, कारण तो पट्टा मारला नाही तर Passing वगैरे होत नाही. सो उद्या Passing साठी जायचे, रिक्षाचे मीटर Passing आणि जी मेन Passing असते ती. तर आता येतो पट्टा वगैरे मारून डायरेक्ट इथं चाललो मी, मोफाड्याला चाललो आहे. पनवेलला कंटाळा जायला जाम ट्रॅफिक असं पनवेलला. सो ठीक आहे, कंटिन्यू राहा, बघू अजून पुढे काय काय होत आहे. सो गाईज, मी आत्ताच घरी आलो आहे. रिक्षा आपला पिवळा वगैरे पट्टा मारून झाला आणि उद्या जायचे मला Passingला. मी सकाळी तुम्हाला सांगलेला इंट्रो करताना. सो रिया आणि बाई झोपलेली आता आणि मी पण आता पेटपूजा करतो, भूक लागली मला. सो जेवण वगैरे करतो आणि भेटतो डायरेक्ट संध्याकाळी.
2 hours later.
Good evening तुला पण.
सर्वांना गुड इव्हनिंग. आता मी ना परत पोटॅटो फ्राय तळून घेते.
खास माझ्यासाठी फरमाईश माझी की मला भूक लागले संध्याकाळी मस्त, तर ते देते आता मला करून हे रोज जे आम्ही डीमार्टचे घेतलेले. आणि इकडं
मला आम्हाला खूप आवडतं.
तेल गरम करत ठेवलं आहे. ही बघ, ही आली परत. भाजी असलो नाही येणार ती ना, बाहेर अडायला लागली, जा बघ जा.
बाग आता.
तर ही गेले बाहेर जवळ, बाहेर उठले म्हणून मलाच मीच टाकते.
तर पप्पा चलताय, पप्पांना घेऊ व्हिडिओ मध्ये.
काय रे?
तर आमची बाहेर रडायला लागली म्हणून बाहेर घ्यायला गेली मी आणि हेच तळतायत.
आता तू तल तिला दे इकडं.
ते टाकाय डायरेक्ट सगळे
नको, अंग ओढल. गेलं नाही का भीती वाटत मला वाटतंय. काय रे? अहो
काय आणि चक्कूबाई.
टकलू. सो आता हे खाऊन घेतो आणि आम्हाला नंतर जायचे थोडंसं स्टॉपवर काम आहे. तिला नेईल किंवा नाही मी.
हा नाही, मी पण येणार आहे त्यांच्यासोबत जाणार आहे मी पण.
मला घ्यायचे एक शर्ट आणि एक व्हाईट पॅन्ट.
हा आणि मला पण यांना काहीतरी घ्यायचं आहे.
कारण कोणला?
तुम्हाला.
तू घेणार मला?
हा काहीतरी घेऊ ना पप्पाला, माझ्या पिहूकडनं पप्पाला घ्यायचंय, म्हणजे यांना पण घ्यायचंय आणि मोठ्या पप्पाला पण, सॉरी ह्यांच्या अंकलला पण घ्यायचंय, दोघांना घ्यायचंय.
काय काय घेणार आहेस?
पण ते लगेच द्यायचं नाही त्यांना, त्यांच्या नंतर द्यायचं, कारण की दोघांची पण बर्थडे येतात.
सरप्राईज कधी नंतर?
सो
ओके, बड्डेला का? बड्डेला का?
ढिंचिक ढिंचिक. हा
पहिला तर माझा बड्डे आहे.
हा, नंतर भाऊंचा बर्थडे पण घेऊन ठेवायला कसं कपाटात ठेवून जातं, मग डायरेक्ट देता येतं ना, ऐन टायमाला नको ना, तेव्हा असतील पैसे नसतील.
ओके, तर मला व्हाईट शर्ट घ्यायचे, कारण व्हाईट शर्ट राहिला ना माझ्याकडं आहेत पण जुनं झालं.
हां
आणि व्हाईट पॅन्ट पण घ्यायला लागेल कारण Passing ला लागतं ते घालायला. म्हणून पहिले मी बघेल कोणाचे आहे का घरात असले तर.
माझ्याकडनं यांना व्हाईट शर्ट.
आणि मला फॉर्मल घ्यायला लागेल बहुतेक, बघू. सो कंटिन्यू राहा आमच्यासोबत. टाटा टाटा टाटा.
ते बघत बसते काय बडबडताय दोघं, काय बडबडतात. तर दिलं त्याने फ्राय करून, हे बसलेत बायासोबत खेळत. असं पटकन खाऊन घ्या आता.
धन्यवाद दिल्याबद्दल.
ठीक आहे, welcome. तर मी पण थोडंसं 2-3 खाते आता, खाऊन घेते मग पटकन थोडीशी फ्रेश होऊन घेते आणि मग नंतर बघू जेवणाची काय तयारी करायची आज मम्मीला विचारेल. आणि आज मंडे पण आहे.
इट्स भाजी दिवस.
हां, आणि आता मंगळवारी पण, मंगळवार माझा असतो, यांचा कोणाचा नसतो. तर उद्या मला ॲक्च्युली भिजायला पाहिजे होता, भिजायला बघू शेडून भेटतो का. तर या सर्वांनी खायला.
A few moments later.
थोडंसं सामान घ्यायचं आहे, त्याला पण शॉपिंगच बोलतात ना.
हो, शर्ट घातला एक महिने आणि गेली ती भाजी घ्यायला, पण का भाजी भेटली नाही पाहिजे ती.
बटाटे ना हेच भेटले
आता ते भेंडी घेतो, भेंडी.
बघू मम्मीला फोन करून विचारतं लागत ना मम्मी रडते पक्की.
बाय उठली वाटतं. उठली का?
चला द्या 78 रुपीज द्या.
लस्सी लागल वाटतं. किती घेतले लस्सी?
तर चाललो घरी, बाय उठली आणि रडायला लागले खूप. मम्मीचा फोन आलता. तर सर्व काही घेऊन झालंय आमचं इथे.
Bye bye.
हो, टाटा.
टाटा.
आले पनवेल फिरून.
तिथे बघ, ते बघ. हो, आम्ही आलो. हो हो हो.
कालू दिसतो कालू.
तर इकडे चालू आहे. काय लावतो तुम्ही आता? पडदे. तर आले आता मीटर बसून मस्त एकी न्यू न्यू.
मीटर Passing झाला गाडीची.
तर अरे Passing बघू नंबर.
नंबर नाही, नंबर लय कुठं.
नंबर कधी मग आता?
Passing करून आलोच Passing.
काय हो, Passing झालं मग आपण नेऊ शकतो ना बाहेर?
यस.
तर हा आहे मीटर बसवलं इथे आणि इथे गॅस वाटतं बसवायचं आहे.
आणि मॅट पण टाकलं तुम्ही नवीन.
अरे वा, मॅट मी बघितलंच, लक्षच नाही माझं मॅट टाकण्याकडे.
आणि आता पडदा बसवतो.
आता हे कट करायचं होतं ना फक्त?
काय?
हे मॅटचं हे कट करायचं.
हा, पुढचं नाही, मागचं.
मॅट पुढचं पण लावलं वाटतं. मॅट बघून आता मस्त आहे की इथे बॉटल ठेवायला.
मस्तपैकी काळं काळं मॅट.
आणि हा आहे पडदा, जो तो घेतलाय तो इथे लावतोय आम्ही.
कोणी वाल तर गुड्डी वाल.
मी लावू तिथे, तुम्हाला हेल्प करू?
नको, टाइम होईल अजून.
हो का? मी विचारलं हेल्प करू का, तर बोलता टाइम होईल, पण ह्यांना माहिती नाही की मला ते लावता येतं फटाफट. ते माझ्या पप्पांच्या रिक्षामध्ये लावलेलं म्हणून बोलते.
स्वतःचा खरंच का? पण ते वेगळं असते.
ना असंच.
हो, मेणी लावले ते मस्तपैकी. आणि ही काय करता का म्हणते ना आता?
काय करत नाही नीट ठेव.
कशाला ते ओपन करतोय?
दाबते असं.
अरे तुम्ही खोललाच आहे ना. मी एवढं मेहनतीने लावलं ते. शे.
असं करून निघेल ते हो.
अरे नाही येणार ते, दाबेल परत मी. काय मागं काय दुसरं? हा.
बघतोय.
काय बघते? पडदा बाहेर काढ त्याला, बाहेर काढ.
कवर.
कवर नाही तर पडदा आहे. कवर मागवायचे आम्हाला.
कितीला भेटलं कवर?
कवर 600 बोला होता, 500ला दिलं.
लावता ना नीट?
यस.
हे पण लावलं?
काय?
हे.
ते नाही रे बे.
काय लावलं तुम्ही सांगा.
पट्टी.
अच्छा, कसली पट्टी ती?
नाही बाई, बघलं का?
काय? डाव्या बाजूने उतरा, मीटरप्रमाणे पैसे द्या. उतरते मी, उतरते मी.
कोण होतं तू? बघून.
मग मी काय बोलते ऐका ना.
याला उजव्या साईडचा.
चला मग आपण आता गणपती बाप्पाची मूर्ती स्थापना करायची इथे ना.
हा, मूर्ती कुठे आणून ठेव.
तर आम्हाला गणपती बाप्पाची मूर्ती पण स्थापना करायची होती तिकडे समोर. तर ती बघू आजच करेल मी. आज मंगळवार पण आहे, माझा आईचा दिवस आहे आणि माझा आज उपवास पण आहे.
यांचा ना उपवास, माझा असतो मंगळवार.
हा, सोमवार असतो.
सोमवार माझा पण असतो. मस्तपैकी पाऊस पडला. आम्ही गेलेलो शॉपिंगला पनवेलला, मी, मम्मी आणि बाय. पण थोडीफार शॉपिंग केली, जे घ्यायचं ते घेतलंच नाही.
अरे किती
दरवेळी असं असतं का, जे घ्यायचं असतं ना मला ते की मी घेतच नाही.
किती शॉपिंग, त्या दिवशी पण शॉपिंगला गेलतो ना.
माझी चप्पल घ्यायची अजून बाकी आहे. 3 वेळा गेलो, 3 वेळा पण चप्पल मी घेतलीच नाही. नुसती थोडीफार शॉपिंग केली, जास्त नाही केली आहे. आणि पाऊस पडायला लागला म्हणून पटकन आलो घरी. नाही थोडीफार अजून थोडीफार केली असती.
अरे काय थोडीफार थोडीफार
तर मी यांना बोलली आहे मला परत नाही न्यायला, बघू नाही का.
किती वेळा शॉपिंग झालं, थोडीफार थोडी.
डीमार्टला नाही ना,
हां जाऊ.
खरं ना, का डीमार्टला नेतील मला, तर तिकडून मी चप्पल घेते ते घेईल मला.
हो तिकडून पण ती थोडीफार थोडीफार शॉपिंग करेल, मग परत आम्ही जाऊ, परत थोडीफार थोडीफार करेल, जसं थोडीफार थोडीफार चाललाय.
चुप बस, चुप बस, चुप बस, चुप बस. तर आम्ही करू शॉपिंग.
सो भेटतो आता, कवर लावलं दाखवतो.
हां, आणि बाप्पाचा स्थापना करताना आपण.
2 hours later.
तर इकडे चालू आहे मस्तपैकी दिवाबत्ती. खूप दिवसानंतर दाखवतो ना तुला दिवाबत्ती करताना.
हां.
तर आम्हाला बसवायची आता संध्याकाळ झाली, आम्ही उद्या बसवणार होतो पण जाऊ देवाला आताच बसवतो गणपतीची मूर्ती ना.
आणि आज मंगळवार पण होता, चांगला दिवस आहे बाप्पाचा, आईचा.
सो आता दिवाबत्ती करते आणि मग बसवू आम्ही मूर्ती रिक्षामध्ये. छोटीशी मूर्ती आहे मस्त. कुठून घेतलेली आपण?
महडवरून, महडचा.
ओके हां, महर्षी घेतलेली. ती कोणता कलर आहे? भगवा ना? हां तेच. ओके. पियू <laughs> इकडं मूर्ती लावायचं काम चालू आहे. मूर्ती
ही आमची बाप्पाची मूर्ती आहे.
मूर्ती व्हाईट आहे पण ती आम्हाला वाटली ऑरेंज कलरची, पण नाही. ओके आहे ना?
इथे मी अशी या प्रकारे मूर्ती लावणार आहे.
फुला पण ठेवा का? आहे का फुलं?
हा वाटतं बघते.
वा छान छान. फुल एकच होता ना,
डोकं ठेवा या साईडला.
एकदम खालती होतो ना, असं असं मस्त वाटतं.
हां राहू दे.
ओके टाटा.
चल.
सो गाईज आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करूया. आज गेलतो मी पासिंगसाठी, पण तिकडे काय शूट वगैरे अलाउड नाही. जर मोबाईल जरी आता दिसला तर जप्त करतात. सो शूट नाही मी काय केला आणि Passing वगैरे झाली आपली. सो हा ब्लॉग मी इथंच एंड करतो. ब्लॉग किती मोठा झाला काय माहीत नाही आम्हाला, कारण आम्ही जास्त ब्लॉग शूट केलाच नाही आज ना. तर गाडीत आम्ही मूर्ती पण बसवली गणपती बाप्पाची आणि उद्यापासून आम्ही लावू आमच्या स्टॉपवर गाडी. आम्ही म्हणजे मी. उद्यापासून धंदा चालू होईल आपला, बघूया.
किती होत आहे फर्स्ट डे.
होय.
आणि जर ब्लॉग जमला बनवला तर करील. तशी पण धावपळ चालू असतं रिक्षाच्या ह्याच्यात ना.
तर ब्लॉग पूर्ण बघा आणि ब्लॉगला सपोर्ट द्या आमच्या चॅनलला आणि भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.
सपोर्ट द्या. पहिलं सांग, सपोर्ट द्या का सपोर्ट करा?
करा.
करा.
हो.
हो, ओके. सो का भेटूया उद्या एक नवीन ब्लॉगमध्ये.
बाय.
तोपर्यंत bye bye, tata, see you.